सगळं करावं लागतंय.
जय भीम. चल ग राणी गाऊया गाणी वदली गाव गाव, चल ग राणी गाऊया गाणी वदली गाव गाव, विद्यापीठाला दिले बाबांचे नाव, विद्यापीठाला दिले बाबांचे नाव. चल ग राणी आकाशवाणी वदली गाव गाव, चल ग राणी आकाशवाणी वदली गाव गाव,
विद्यापीठाला दिले बाबाचे नाव, विद्यापीठाला दिले बाबाचे नाव.
संक्रांतीच्या ग सुबदिनी,
संक्रांतीच्या ग सुबदिनी,
सखे शुभ वार्ता पडली कानी,
शुभ वार्ता पडली कानी, सत्य शुभ वार्ता पडली कानी.
रेडो मध्ये टीव्ही मध्ये बोले शरदराव,
रेडो मध्ये टीव्ही मध्ये बोले शरदराव, विद्यापीठाला दिले बाबाचे नाव, विद्यापीठाला दिले बाबाचे नाव,
विद्यापीठाला
दिले बाबाचे नाव.
बोधवाड्यात ग बोधविहारी,
बोधवाड्यात
ग बोधविहारी, जमल्या होत्या साऱ्या नर नारी,
जमल्या होत्या साऱ्या नर नारी, जमल्या होत्या साऱ्या नर नारी.
जय भीमवाले तलीन झाले विसरले भेदभाव,
जय भीमवाले तलीन झाले विसरले भेदभाव, विद्यापीठाला दिले बाबाचे नाव, विद्यापीठाला दिले बाबाचे नाव,
विद्यापीठाला
दिले बाबाचे नाव.
वस्तीमधून मी गावात गेलो,
वस्तीमधून मी गावात गेलो, मी गावात गेलो,
वस्तीमधून टीव्ही वरल्या बातम्या पाहून
आलो, टीव्ही वरच्या बातम्या पाहून आलो.
घरो टीव्ही मध्ये बात रेडू मध्ये टीव्ही मध्ये बोले रंकराव, घरोघरी दारोदारी बोले रंकराव,
विद्यापीठाला दिले बाबाचे नाव, विद्यापीठाला दिले बाबाचे नाव, विद्यापीठाला दिले बाबाचे नाव.
चल ग राणी गाऊया गाणी, चल ग राणी आकाशवाणी वदली गाव गाव, चल ग राणी आकाशवाणी वदली गाव गाव,
विद्यापीठाला दिले बाबाचे नाव, विद्यापीठाला दिले बाबाचे नाव.
जय भीम.